मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज विषय घेऊन आलोय इंटरेस्टिंग असा विषय, म्हणजे नागरिकांची ताकद काय असती हे दाखवणार आहे, वकिलाची काय ताकद असती हा दाखवणारा विषय. मित्रांनो, एका वकिलाला राजस्थानमध्ये, राजस्थानच्या जोधपूरमध्ये एका पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथला जो पोलीस इन्स्पेक्टर आहे तिथं प्रकरण असं घडलं होतं की एका बाईच्या नवऱ्याला मारहाण केली, तिला मारहाण केली, बलात्काराचं प्रकरण, त्याचा तो जबाब घ्यायचा होता. तर तो 10 दिवस झाले ती बाई महिला हेलपाटे मारत होती आणि हे पोलिसांनी त्या समोरच्याकडनं पैसे घेतल्यामुळे तो जबाब घेत नव्हते. जेव्हा वकील तिथं पोहोचला जबाब घेण्यासाठी तर तो जबाब घेणारा माणूस थांबा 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 म्हणला, तो सिव्हिल ड्रेसवरती होता. आणि हाच प्रश्न त्यांनी तिथल्या सिनियर PI ला विचारला की बाबा तुमचा माणूस ड्रेस घालून नाही आणि हा आम्हाला अरेरावीची भाषा करतो. असं बोलल्यानंतर त्या इन्स्पेक्टरनं सांगितलं की बाबा तुला लय हेगडी आली काय म्हणला, तुला लय शानपणा करतो काय, तुला 151 खाली आत टाकू. आता ह्याचा अर्थ असा की 151 हे कलम बंद झालेलं इंग्रजांच्या काळामधले, म्हणजे ज्या पोलीस इन्स्पेक्टरला हे माहिती नाही मग ह्याला ठेवायचं आहे कशाला सेवेत, असं म्हणून कोर्टाने अक्षरशः सगळं पोलीस स्टेशन सस्पेंड केलं, पोलीस घाबरून गेली सगळी. तर याच विषयाची चर्चा घेऊन आलोय आज. आपण सर्वांनी चॅनल माझा सबस्क्राईब करावा आणि हा सगळा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा, तरच आपल्या लक्षात येणार आहे काय की आपण फक्त त्याच्या किल्पा बघताय <clears throat> फक्त. तर हे प्रकरण असं आहे मित्रांनो की एका महिलेवरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि तिचा जबाब घेण्यासाठी ती 10 दिवस झालं पोलीस स्टेशनला हेलपाटे मारते. परंतु जोधपूर या ठिकाणचं Bhagat Singh housing board police station म्हणून आहे, या पोलीस स्टेशनचा जो PI आहे हा जाणीवपूर्वक त्या महिलेचा जबाब नोंदवत नव्हता, त्यांनी विरोधकांकडून पैसे घेतले होते असा आरोप आहे. आणि यामुळं ती कोणतीचा वकील असेल किंवा नातेवाईक असेल किंवा वकील असेल, म्हणजे राठोड म्हणून एक वकील आहे, तर ते वकील स्वतः त्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्यांनी सांगितलं की बाबा ह्या महिलेचा जबाब तुम्ही 10 दिवस झालं घ्याय नाही, का घेत नाही, तर तिचा जबाब तुम्ही तात्काळ दाखल करून घ्या. तिथं जबाब घेणारा जो कॉन्स्टेबल होता तो सिव्हिल ड्रेसवरती होता आणि त्यांनी जबाब घेण्यासाठी त्या वकिलाला सुद्धा तासन तास थांबवलं. त्यानंतर जे 2 वकील गेले म्हणजे एक महिला आणि एक पुरुष होता, तर त्या दोघांनी PI कुठं आहे म्हणले चला बघू, आणि पण त्यांनी रेकॉर्डिंग सुरू ठेवलं होतं, सगळा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते गेले होते. कारण की त्या जो इन्स्पेक्टर तिथं होता हा असाच बदमाश आहे हे सगळ्यांना माहित होतं की तो लोकांना त्रास देतो, पैसे खातो लय मोठे, म्हणजे काम करत नाही, ह्या तक्रारी त्याच्याबाबत होत्या. तर हे सगळं 2 डिसेंबरला सगळा हा प्रकार घडला मित्रांनो. तर हे जे भगतसिंग हाऊसिंग बोर्ड पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी ते वकील तिथं पोहोचले. वकिलांनी त्या अगोदर जबाब घ्यायला सांगितला, त्याने घेतला नाही म्हणून परत नंतर ते PI कडे गेले आणि PI पशी गेल्यानंतर त्यांनी म्हणजे ते ॲडव्होकेट भरत सिंह राठोड हे आहेत, त्यांनी <clears throat> प्रभारी जो तिथला इन्चार्ज आहे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना विचारलं की साहेब, आपल्या जबाब घेणारा जो ह्या महिलेचा तुम्ही अशा अशा महिलेचा जबाब अनेक दिवसापासून 10 दिवस झाले ती चक्रा मारते, तिचा जबाब तुम्ही का घेत नाही? त्यानंतर ते म्हणले की तुमचा जबाब घेणारा माणूस हा ड्रेसवरती नाही आणि तो ड्रेसवरती नाही म्हटल्यावरती जबाब कसा द्यायचा? तर पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही असताना ड्रेस कोड का नको आहे? तुम्ही एक सर्वंट आहे, पब्लिक सर्वंट तुम्हाला म्हटलं जातं, देशाचा मालक ही जनता आहे आणि तुम्ही सर्वंट आहे, तर तुम्ही का घेतलं गेलं नाही? तर हे सगळं पाहिल्यानंतर ते वकील महोदय बोलत असताना ह्या इन्स्पेक्टरला अचानक राग आला. म्हणजे सनकी इन्स्पेक्टर दिसते, अशी सनकी लय लोक आहे ती. त्याने सांगितलं, काय रे लय कालवा करू नको, तुला जेलमध्ये टाकीन म्हणला लगेच 151 करून. आणि धक्क मारत त्या वकिलाला घेऊन गेले एका खोलीमध्ये आणि तिथं रपकवायचाच प्रयत्न होता, परंतु तिथं पुन्हा महिला वकील ती पोचली आणि त्या ह्यानी इन्स्पेक्टरनं सांगितलं ह्याच्यावरती कारवाई करा 151 अंतर्गत. आता एवढा नालायक इन्स्पेक्टर हा म्हणावा लागेल की 151 कलम हे रद्द झालेलं कलम आहे आणि त्या कलमाच्या अनुषंगाने कुणावरतीही कारवाई करता येत नाही, हे न्यायालयाच्या सुद्धा निदर्शनास आलं. आता ॲडव्होकेट हे भरत राठोड म्हणून आहे, त्याला ढकलत ढकलत पोलीस घेऊन गेले आणि एका खोलीमध्ये बंद करण्याचा प्रयत्न केला. आता तिथं महिला वकील होती, ती सुद्धा तिथं गेली, त्यांची तिथं सुद्धा चर्चा झाली की आणि ह्या वकिलाने सुद्धा विचारलं की माझा गुन्हा काय एका तुमचा. त्यानंतर ते वकील महोदय सुद्धा म्हणाले की हा जो इन्स्पेक्टर त्या वकिलाला म्हणाला की तू लय शानपणा करतोय, तुझा एका तासात हेकडी काढीन बाहेर म्हणला, तुला जेलमध्ये टाकेन, तुला असं करीन तसं करीन. त्यावरती तो वकील सुद्धा म्हणला की बाबा माझा काय दोष आहे आणि कायदा हा सर्वांना समान आहे, तुम्ही एक सर्वंट आहे, मी वकील आहे आणि वकिलाबाबत जर तुम्ही अशा पद्धतीचं भाष्य करत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्यावरती कारवाई करू, असं सांगितलं. मग हा सगळा प्रकरण म्हणजे तिथं चर्चा सुरू झाली आणि हे सगळं रेकॉर्डिंग झालं आणि हे रेकॉर्डिंग सगळं कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. आता ती एक ती महिला वकील होती, ती म्हणली हे सगळं रेकॉर्डिंग करा. त्याच्यावर सुद्धा तो भडाकला इन्स्पेक्टर, म्हणला इथं कुणाची ताकद आहे माझ्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन रेकॉर्डिंग करायची, त्याला सुद्धा जेलमध्ये टाकेन. म्हणजे वर्दीची गुर्मी पोलीस महोदयांना कशी आली, म्हणजे कशी आली म्हणजे त्यापेक्षा भ्रष्टाचार म्हणजे आपलं कोणी काय वाकडं करू शकत नाही सोयरसुतक. जसं की आमच्या पोलीस स्टेशननी एखादा आरोपी आणला, त्याला मारायचा जीव, त्याचं काहीच होत नाही पुढे जाऊन, हे पोलिसांना माहिती आहे, काय होत नाही, तारख्यावर तारख्या निर्दोष होऊन जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टींना हे पुढारी सुडारी सगळे सामील आहे. आता हे सगळं झाल्यानंतर मित्रांनो, शिस्तभंग हे ते झाल्यानंतर त्या वकिलांनी तो व्हिडिओ सगळा शेअर केला आणि तिथलं जे जोधपूरचे जे वकील संघटन आहे हे सगळं वकील संघटन पोलीस स्टेशनला आलं आणि त्या पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली ह्याच्या विरोधात, त्या इन्स्पेक्टरच्या विरोधात, त्याला निलंबित करा, सस्पेंड करा. हा व्हिडिओ बघता बघता सगळा देशभर पसरला. त्यांनी जो व्हिडिओ प्रसारित केला, एका पोलीस स्टेशनच्या इन्चार्जला एवढं सुद्धा माहिती नाही की 151 कलम रद्द झाले. म्हणजे ही किती शोकांतिका गोष्ट आहे की एका इन्स्पेक्टरला हे सुद्धा माहिती नाही की बाबा की हे जे कलम आहे, कलम रद्द झालेलं हे सुद्धा त्याला माहिती नसून आहे. म्हणजे किती भयानक गोष्ट झाली ही. आता त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे की कशा पद्धतीनं त्यानं भाष्य केलेलं आहे वकिलाने, कशा पद्धतीनं सांगितलं की तुझी हेकडी बाहेर करीन, तुझं हे करीन, ते करीन, म्हणजे कशा पद्धतीने हे लोक बोलतात, म्हणजे पोलिसाला एवढी गुरमी कशा पद्धतीने आलेली. तर हे या अशा काही गोष्टीवरून मित्रांनो आपल्याला दिसतं. तर ह्याच्यामुळं आता तिथं सगळे वकील गेले आणि सगळे आंदोलनाला बसले की ह्या इन्स्पेक्टरवरून आणि पोलिसांवरती कारवाई करा. त्यांनी विविध घोषणा केल्या, भ्रष्टाचारियों को मारो, सालों को मारो, अशा पद्धतीच्या. त्याचा व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे पहिल्यांदाच. त्यानंतर अजून पुढे सुद्धा आपण तुम्ही बघू शकता. आता थाना अधिकारी ही हमीर सिंह होता. आता तो बरंच काय काय म्हणला. तो म्हणला तू व्हिडिओ क्यों बना रहा है, बंद कर इसे, असं भयानक भयानक काय काय म्हणला. म्हणजे अगदी पार त्याच्यात मी व्हिडिओ मध्ये तुम्ही आपण सगळे हे बघू शकता कशा पद्धतीने त्या पोलीस इन्स्पेक्टरची हेकडी होती. आणि ती सगळं हे हा सगळा व्हिडिओ बघता बघता देशभर सगळीकडे पसरला. आणि देशभर पसरल्यानंतर कोर्टानं आपल्या अधिकारामध्ये, तिथं जे हायकोर्ट आहे राजस्थानचं, त्या राजस्थानच्या हायकोर्टाने आपल्या अधिकारामध्ये, त्यांना वाटलं की हे काय राजकारणी लोक भुरटी चुरटी ती हे काय कारवाई करणार नाही ती, आणि त्या हायकोर्टानं आपल्या अधिकारामध्ये ते अख्खं पोलीस स्टेशन सस्पेंड करून टाकले. मग किती भयानक गोष्ट मित्रांनो. आज जो कायदा जाणणारा माणूस आहे वकील, म्हणजे अख्खी कलमजा कलमजाची पाठ असतात, त्या वकिलांना जर अशा पद्धतीनं पोलीस जर ट्रीट करत असतील, पोलीस जर त्या वकिलांना अशा पद्धतीनं बोलत असतील, तर सर्वसामान्य माणसाची काय गत पोलीस स्टेशनला? म्हणजे हे काय राजस्थानमध्येच चाललंय असं नाही, अख्ख्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा अन्याय सुरू आहे. ही खाकी म्हणजे खा की पैसे खा असं आहे ते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय आपल्या महाराष्ट्रामध्ये तर पोलिसांकडून चाललाय. गोरगरिबांचं कसलंही ऐकून घेतलं जात नाही, लोकांचे फोन उचलले जात नाही. म्हणजे ते मनाचे मालक, म्हणजे ते पोलीस स्टेशनला जो इन्स्पेक्टर PI आहे त्याला वाटतं हे माझ्या बापाने मला जहागिरीमध्ये दिलेला आहे आणि तो जहागिरी दिल्यासारखा तो तिथं वागत असतो की माझ्या बापाने हे मला पोलीस स्टेशन जहागिरीमध्ये दिलेलं आहे आणि मी माझ्या मनाप्रमाणे कसं बी वागणार. तिथं काम करणारे सगळे पोलीस सुद्धा तशाच पद्धतीने वागतात. म्हणजे मनमानी कारभार जो आहे तो सगळा सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये. आज जर वकील माणसांना जर अशा पद्धतीनं जर हे ट्रीट करत असतील तर मग सर्वसामान्य माणसाला काय हो, त्याला तर रट्टे देऊनच बाहेर लावत असतील, शिव्या घालूनच. म्हणजे एवढं भयानक वेळ आज आपल्या देशावरती आली, राज्यांवरती आली की ह्या राजकारणी लोकांनी ही पोलीस यंत्रणा एवढी गुलाम बनवून टाकली आणि एवढी बेकार बनवून टाकली की ही सर्व नागरिकांना गुलामाची वागणूक देतात. हे पुढाऱ्याचं गुलाम झाल्यात आणि हे म्हणतात की आम्ही त्यांचं गुलाम आहे, त्यांचं पाय चाटतो, तळवं चाटतो, तर आमचं तळवं ह्या नागरिकांनी चाटलं पाहिजे, जनतेने चाटलं पाहिजे. अशा पद्धतीची पोलीस सर्वसामान्य माणसांना वागणूक देतात. म्हणजे जर अशा कारवाई सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने जर आपल्या अधिकारामध्ये केल्या तरच अशा गोष्टींना आळा बसेल, अन्यथा आळा बसणार नाही. उलट हे लोक जास्तच करतील, लोकांना जास्तच त्रास देतील. म्हणजे असंच काहीसं चित्र सध्याचं तर बाबा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण झालेलं आहे. परंतु जे कोर्टानं जो दणका दिलाय हा मात्र दणका ह्यांना योग्य पद्धतीनं दिलाय आणि कारवाईचा, यामुळं कुठंतरी पोलीस प्रशासन हादरून गेलं, घाबरून गेलं की बाबा आपल्या एका सिनियरच्या नालायकपणामुळं आपल्या सुद्धा नोकरीवरती गद्दांतर येऊ शकतो उद्याच्याला. अशा पद्धतीचं काहीसं तिथल्या पोलिसांचं सुद्धा मनोबल झालं मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.